आज दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस पंचवीस. अशा पद्धतीनं आपलं ऑफिस काळूबाई ट्रॅव्हल्स, मेहकर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य. बरोबर. आणि अशा पद्धतीनं आपण धंदा करतो. आणि फोर व्हीलर गाडी, हे असं मटेरियल पडलेलं आहे आपलं. आणि अवैध धंदे, अवैध धंद्यापासून मस्साजोग परळी संतोष अण्णा देशमुखसारखा गुन्हा घडायला नको या मेहकर तालुक्यामध्ये, या बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून अवैध धंद्यापासून मी एक वर्षापासून निवेदनं देतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्धारामध्ये लघवी संडास करणे, जानेफळ फाटा, श्री संत गजानन महाराजा फोटो, त्या फलकवर छत्रपती संभाजीनगर लिहिणे, औरंगाबाद हटवून, अशा पदाने. आत्ता मी दुपारी गेलो होतो, त्यांचे व्हिडिओ टाकले. मेहकरच्या ठाणेदार पी आय साहेबाचे व्हिडिओ टाकले आणि त्यांनी मला विचारलं की हो, तुम्ही माझे व्हिडिओ टाकले पण अशा पद्धतीने व्हिडिओ टाकू नका. मी आता उद्यापासून त्यांना सांगितलं, तुमच्या पोलीस स्टेशनला येऊन लाईव्ह करणार मी यूट्यूब. चक्र्या वरल्या अवैध धंदे बंद करण्यात यावे. आणि म्हणून मी पोलीस स्टेशनला गेलो असतो, त्यांनी मला सांगितलं रेड टाकणं चालू आहे आणि आम्ही रेड टाकणं चालू आहे. आणि त्यांच्या उशाकडं सर्व अवैध धंदे चालू केले. अवैध धंद्यापासून गुंडगिरी, सावकारकी, गुंडगिरी अशा प्रकारचे प्रकार होतात. मी साहेबाला बोललो, मे मेहकर पोलीस स्टेशनचे जे ठाणेदार आहे पी आय, त्यांना बोललो. आठ ते दहा पोलीस लोक होते की बुवा अशा ना असा पुढं प्रकार घडू देतो. तो ते काय म्हणत की त्याची जबाबदारी माझी आहे. अरे वा रे वा, तुमची जबाबदारी. बीड मस्साजोग संतोष अण्णाच्या प्रकरणामध्ये महाजन आणि पाटील पी आयनं काय केलं माहिती आहे? मला ताबडतोब वरली चक्र्या ह्या सर्व गोष्टी बंद लागतील आणि जोपर्यंत मेहकर पी आयचे ठाणेदार जोपर्यंत चक्र्या वरल्या बंद करणार नाही आहे तोपर्यंत ही माझी गाडी Vasudev Lambe स्टार प्रचारक, एक मराठा लाख मराठा कोटी मराठा काय चीज असतोय शासकीय यंत्रणेनं बघून घ्यायचं मराठा काय असतो का. अरे वारे वा धंदे तुमचे, आम्ही तुम्हाला प्रेमानं सांगू राहिलो वरल्या चक्र्या बंद करा. तुम्ही आम्हाला म्हणून राहिले की आमची जबाबदारी आहे. सेवक आहात तुम्ही, सेवकाच्या हिशोबाने राहायचा. तुम्ही मालक नाही आहे आमचे. पोलीस आले म्हणजे उद्या युट्यूब घेऊन येऊ राहिला पोलीस स्टेशनला तुमच्या. हे बंद ऑफिस काळूबाई ट्रॅव्हल्सवर बसणंच बंद केलं मी तुमच्यासाठी. वारे वा धंदे तुमच्या गृह खाता दाखवतो तुम्हाला एका एकाला. मला ताबडतोब चक्र्या वरल्या बंद लागल तोपर्यंत ऑफिसवर बसणार नाही, घरी जाणार नाही. नाटकं लावले का तुम्ही?
तुम्हाला प्रेमान सांगू राहिलं, तुम्ही म्हणता की असं होईल तसं होईल, दाढी टाकणं चालू आहे, गप्पा जोडू राहिले तुम्ही नाही का? येतो उद्या पोलीस स्टेशनला, दुसरे पत्ते दाखवतो लंबे पाटलाचे काय चीज येता. छत्रपती म्हणजे काय तुम्हाला दाखवतो एका एकाला. नाटकं करू राहिले तुम्ही नाही? ताबडतोब बंद करावं लागेल तुम्हाला चकऱ्या वरल्या. तुमच्या घरचा खेळ नाही आहे.